बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर नियोजन समितीची बैठक होऊ देणार नाही. जालिंदर बुधवत, शिवसेना उबाठा यांचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात आज सकाळी ढगफुटीसारखा पाऊस पडला, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आला होता. तर बुलढाणा तालुक्यातील पैनगंगा नदी आपले पात्र सोडून वाहत होती. त्यामुळे पुराचे पाणी शेतात शिरल्याने उभी पिके तसेच शेतजमीन खरडून गेली आहे. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी यासाठी आज 22 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन तात्काळ शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी माध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना जालिंदर बुधवत म्हणाले की, योगायोगाने राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री हे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि येत्या 25 सप्टेंबर रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. या बैठकीपूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून ठोस मदत मिळाली नाही तर जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊ देणार नाही, तसेच पालकमंत्र्यांना जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, असा गंभीर इशारा देखील त्यांनी दिला आहे.
संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून धोधो पाऊस पडत असून अतिवृष्टीच नाही तर ढगफुटी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्यात लोणार, सिंदखेड राजा, लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन दिलं. आज सकाळी बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गिल्डा, मड, गुम्मी, जनोना या भागात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि पैनगंगा नदी ही पूर्ण भरून वाहत असताना दोन्ही साईडच्या शेताकडं 500-500 मीटरचा पाण्याचा फ्लो त्या ठिकाणी आहे. शेतातलं पीक सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, तूर वाहून तर गेलंच, पण जमीनही पूर्ण खरडून गेली. म्हणजे अक्षरशः शेतामध्ये मातीसुद्धा राहिली नाही. हा जगाचा पोशिंदा खऱ्या अर्थाने एवढ्या अडचणीत असताना या सरकार मायबाप सरकारने या शेतकऱ्यांना, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी घोषित केली पाहिजेत. संपूर्ण बुलढाणा जिल्हा दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजेत आणि ताबडतोब पंचनामे करून या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून या ठिकाणी निवेदन दिलं. येणाऱ्या 25 तारखेला या ठिकाणी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री योगायोगाने या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि 25 तारखेला DPDC घेण्यासाठी ते या ठिकाणी येऊन राहिलेत. माझी अशी त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की आपण आज राज्य शासनाकडे तात्काळ याची मागणी करून या बुलढाणा जिल्ह्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करावी आणि ओला दुष्काळ जर जाहीर आपण नाही केला तर बुलढाणा जिल्ह्याच्या येणाऱ्या 25 तारखेच्या मिटिंगला आपण येऊ नाही. आणि जर आपण या ठिकाणी आलात आणि शेतकऱ्यांना कुठलीही जर ठोस हमी या ठिकाणी दिली नाही किंवा शेतकऱ्यांना या ठिकाणी जर दिलासा मिळाला नाही तर येणारी 25 तारखेची DPDCची मिटिंग आम्ही होऊ देणार नाही. या ठिकाणी आमचा त्यांना इशारा आहे. पालकमंत्र्याला आम्ही जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही. आपलं या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो सरकारला.